आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ग्रामीण पोलीस ठाणे येथे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षा जुबेदा मुजावर यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक अझहर मुलानी, पोलीस अधिकारी राजेंद्र बाबर, पोलीस उपनिरीक्षक संजय लामदाडे, भारत पवार, विश्वास पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेवदादा दबडे, टाकळी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर संधी, विनोद मोरे, कामगार संघटना जिल्हा उपाध्यक्ष राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा जुबेदा मुजावर, राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक काँग्रेस पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्ष वंदना चंदनशिवे, अल्पसंख्याक विभाग शहर जिल्हा अध्यक्ष शीतल सोनवणे, मिरज शहर अध्यक्ष कैसर संधी, राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक मिरज तालुका अध्यक्ष सुरैया मुलानी, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक छाया मोरे, अश्विनी उपाध्ये, तबस्सुम मुल्ला, संध्या आवळे, माधुरी म्हेत्रे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.